पहूर येथे बोलेरो पिकअप पलटी होऊन झालेल्या अपघातात एक जण जखमी. पाचोरा येथून पहूरकडे पहूर ग्रामीण रुग्णालयाजवळ एकुलती रोडकडे जात असताना बोलेरो पिकअप गाडी पलटी होऊन झालेल्या अपघातात चालक जखमी झाल्याची घटना आज सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास घडली. पाचोरा येथून पहूरकडे मार्बल फरशी घेऊन येणाऱ्या बोलेरो पिकअप क्रमांक MH 04 CB 6788 ही गाडी आज सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास पलटी झाली. सदर गाडीत मार्बल फरशी असल्याने वाकण रस्त्यावर गाडी पलटी होऊन जवळच असलेल्या नाल्यात पडली. या अपघातात माहिजी पाचोरा येथील गाडीचालक शमीर खान यांच्या कमरेला मार लागला असून त्यांच्यावर पहूर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांच्यासोबत पाचोरा येथीलच बबलू खान हे होते. सदर अपघात गाडी पलटी झाल्याने सर्व मार्बल फरशी नाल्यात अस्ताव्यस्त पडले होते. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे होत आहे दुर्लक्ष, डोळे असून झाले आंधळे. पहूर पाचोरा मार्गावर पहूर ग्रामीण रुग्णालयाजवळ असणाऱ्या एकुलती मार्गाची अतिशय दुर्दशा झालेली आहे. या ठिकाणी चढण जास्त असून हा रस्ता काटकोनात असल्याने वारंवार या ठिकाणी अपघात होत असतात. मुख्य मार्गावर गतिरोधक तसेच झेब्रा क्रॉसिंग किंवा सिग्नल यंत्रणा नसल्याने वाहन चालकांना या ठिकाणी तारेवरची कसरत करावी लागत आहे. या ठिकाणची चढण ही जीवघेणी झालेली आहे. या ठिकाणची ही जीवघेणी चढण सार्वजनिक बांधकाम विभागाने कमी करून अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, taluka Jamner, जिल्हा जळगाव.